नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जानेवारी ते मार्च 2025 या 3 महिन्यातील महत्त्वाचा घटक अभ्यासणार आहोत. तो घटक आहे निर्देशांक आणि अहवाल. तर सर्व एक्झामच्या दृष्टीने हा घटक खूप महत्त्वाचा असतो, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत लक्षपूर्वक ऐका. आणि जर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला या सर्व व्हिडिओची PDF हवी असेल तर आपण हे सर्व PDF आपल्या ॲपवरती म्हणजे Spardhabhyas या ॲपवरती अपलोड केलेले आहेत, तर या PDFचा नक्की लाभ घ्या. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. फर्स्ट क्वेश्चन आहे, भ्रष्टाचार धारणा निर्देशांक 2024मध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? याचे योग्य उत्तर आहे 96वा. तर आता भ्रष्टाचार धारणा निर्देशांक 2024 या संदर्भात थोडक्यात माहिती अभ्यासूया. बघा, हा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे 11 फेब्रुवारी 2025 रोजी. जारी करता आहे ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनल, बर्लिन, जर्मनी. जर्मनीमधील बर्लिन या ठिकाणी आहे ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनल यांनी हा निर्देशांक जारी केलेला आहे. यामध्ये एकूण देश आहेत 180. यावर्षीचा अहवाल हा भ्रष्टाचार हवामान बदलाविरुद्धच्या लढाईत कसा अडथळा आणतो यावर केंद्रित आहे. 2024मध्ये भारताचा एकूण स्कोअर 38 असून तो 96व्या क्रमांकावर आहे. म्हणजे भ्रष्टाचार धारणा निर्देशांक 2024मध्ये भारत 96व्या क्रमांकावर आहे. तर या निर्देशांकामध्ये डेन्मार्कने सलग सातव्यांदा अव्वल स्थान पटकावलेले आहे. पहिले 3 देश कोणते आहेत बघा, डेन्मार्क आहे, डेन्मार्कने एकूण 80 अंक सॉरी डेन्मार्कने एकूण 90 गुण मिळवलेले आहेत. दुसऱ्या क्रमांकावरती आहे फिनलँड आणि तिसऱ्या क्रमांकावरती आहे सिंगापूर. सर्वात भ्रष्ट 3 देश आहेत दक्षिण सुदान, सोमालिया आणि व्हेनेझुएला. तर भ्रष्टाचार धारणा निर्देशांक 2024मध्ये भारताचा क्रमांक आहे 96वा. सर्वात कमी भ्रष्ट देश आहे डेन्मार्क आणि सर्वात भ्रष्ट देश आहे दक्षिण सुदान. नेक्स्ट आहे, हवामान जोखीम निर्देशांक 2025मध्ये अत्यंत हवामानाच्या घटनांमुळे सर्वाधिक प्रभावित झालेल्या 10 देशांमध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर याचे योग्य उत्तर आहे 6वा. बघा, हा जो आहे हवामान जोखीम निर्देशांक 2025 हा जारी करता कोणी आहे, कोणी जारी केलेला आहे? तर जर्मन वॉच या कंपनीने प्रसिद्ध केलेला आहे फेब्रुवारी 2025मध्ये. यामध्ये एकूण 171 देशांचा समावेश करण्यात आलेला आहे. 1993 ते 2022 या कालावधीत सर्वाधिक प्रभावित देश कोणते आहेत बघा, पहिल्या क्रमांकावरती आहे डॉमिनिका, दुसऱ्या क्रमांकावरती आहे चीन, तिसऱ्या क्रमांकावरती आहे होंडुरास, चौथा आहे म्यानमार, पाचवा इटली, भारत सहाव्या क्रमांकावरती आहे, ग्रीस सातव्या क्रमांकावरती आहे, स्पेन आठवा, वानुआतू नवव्या आणि फिलिपिन्स हा दहाव्या क्रमांकावरती आहे.
नेक्स्ट आहे, जागतिक दहशतवाद निर्देशांक 2025मध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? तर याचे एक उत्तर आहे बुर्किना फासो. जागतिक दहशतवाद निर्देशांक 2025 जारी करता आहे Institute for Economics and Peace, ऑस्ट्रेलियातील सिडनी या ठिकाणी आहे. प्रसिद्ध करण्यात आलेला आहे 5 मार्च 2025 रोजी. यामध्ये एकूण 163 देशांचा समावेश करण्यात आलेला आहे. पहिले 5 देश कोणते आहेत बघा, बुर्किना फासो, पाकिस्तान, सिरिया, माली आणि नायजर. यामध्ये भारत 14व्या क्रमांकावरती आहे. नेक्स्ट आहे, भाषण स्वातंत्र्य निर्देशांकात भारताचा क्रमांक कितवा आहे? तर यामध्ये भारताचा क्रमांक 24वा आहे. जारी करता आहे The Future of Free Speech, American think tank. यामध्ये एकूण 33 देशांचा समावेश करण्यात आलेला आहे. पहिले 3 देश आहेत नॉर्वे, डेन्मार्क आणि स्वीडन. तर शेवटचे 3 देश आहेत इंडोनेशिया, मलेशिया आणि पाकिस्तान. भाषण स्वातंत्र्य निर्देशांकामध्ये भारताचा क्रमांक आहे 24वा. नेक्स्ट आहे, जागतिक आनंद निर्देशांक 2025मध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर यामध्ये भारताचा क्रमांक आहे 118वा. जागतिक आनंद निर्देशांक जारी करत आहेत ऑक्सफर्ड विद्यापीठातील Wellbeing Research Centre Gallup, United Nations Sustainable Development Solutions नेटवर्कच्या भागीदारीत प्रकाशित केलेला आहे. प्रसिद्ध करण्यात आलेला आहे मार्च 2025मध्ये. एकूण देश आहेत 147. पहिले 3 देश आहेत फिनलँड, डेन्मार्क आणि आईसलँड. तर फिनलँड हा देश सलग 8व्यांदा जागतिक आनंद निर्देशांकामध्ये पहिल्या क्रमांकावरती आहे. तर सगळ्यात शेवटच्या क्रमांकावरती म्हणजेच 147व्या क्रमांकावरती आहे अफगाणिस्तान हा देश. आणि जागतिक आनंद निर्देशांक 2025मध्ये भारताचा क्रमांक आहे 118वा. नेक्स्ट आहे, हेनली पासपोर्ट इंडेक्स 2025मध्ये भारताचा क्रमांक काय आहे? तर यामध्ये भारताचा क्रमांक आहे 85वा. हेनली पासपोर्ट इंडेक्स जारी करत आहेत Henley and Partners firm, United Kingdom. प्रसिद्ध करण्यात आलेला आहे जानेवारी 2025मध्ये. यामध्ये एकूण देश आहेत 199. पहिले 3 देश बघा, सिंगापूर, दुसऱ्या क्रमांकावरती आहे जपान, तिसऱ्या क्रमांकावरती आहेत Finland, France, Germany, Spain, Italy आणि दक्षिण कोरिया. शेवटचे 3 देश आहेत बघा, 106व्या क्रमांकावरती आहे अफगाणिस्तान, 105व्या क्रमांकावरती आहे सिरिया आणि 104व्या क्रमांकावरती आहे इराक. यामध्ये भारत हा आपला 85व्या क्रमांकावरती आहे. भारतीय पासपोर्ट धारक हे विजाशिवाय 57 देशांमध्ये प्रवास करू शकतात. नेक्स्ट आहे, जानेवारी 2025मध्ये प्रकाशित झालेल्या इंडेक्सनुसार रॅपिडली एजिंग सोसायटीच्या तयारीत भारत कितव्या क्रमांकावर आहे? 123व्या क्रमांकावरती आहे. हा इंडेक्स जारी करत आहेत नेचर एजिंग वैद्यकीय जर्नल. एकूण देश आहेत 143. पहिले 3 देश आहेत स्वित्झर्लंड, नॉर्वे आणि डेन्मार्क आणि आपला भारत देश आहे यामध्ये 123व्या स्थानावरती.
नेक्स्ट आहे, ग्लोबल पॉवर सिटी इंडेक्स 2024मध्ये कोणते शहर अव्वल आहे? तर याचे योग्य उत्तर आहे London. Global power city index 2024 जारी करत आहेत मोरी मेमोरियल फाउंडेशन, जपान. एकूण शहर आहेत 48. पहिले 5 देश कोणते आहेत बघा, किंवा पहिले 5 शहरे कोणते आहेत? लंडन, न्यूयॉर्क दुसऱ्या क्रमांकावरती, तिसरे आहे टोकियो, चौथे आहे पॅरिस आणि पाचवे आहे सिंगापूर. यामध्ये आपल्या भारतातील फक्त एकमेव शहर सहभागी झालेले आहे मुंबई आणि ह्याचा क्रमांक 48वा आहे, म्हणजे सगळ्यात शेवटी आहे. नेक्स्ट आहे, टॉमटॉमच्या ट्रॅफिक इंडेक्स 2024 नुसार भारतातील सर्वात गर्दीचे शहर कोणते बनले आहे? कोलकाता. तर टॉमटॉमच्या ट्रॅफिक इंडेक्स 2024 नुसार निर्देशांकानुसार कोलकाता पहिल्या क्रमांकावरती, म्हणजे आपल्या भारतातील बघा, भारतामध्ये कोलकाता पहिल्या क्रमांकावरती आहे, बेंगळुरू दुसऱ्या, पुणे तिसऱ्या, हैदराबाद चौथ्या, चेन्नई पाचव्या आणि मुंबई सहाव्या स्थानावरती आहे. हे आपल्या भारतातलं झाले. आणि जागतिकदृष्ट्या जागतिक स्तरावरती कोलंबियातील बॅरेक्वेला पहिल्या स्थानावरती आहे, सर्वात गर्दीचे शहर बनलेले आहे. त्यानंतर कोलकाता दुसऱ्या क्रमांकावरती, बेंगळुरू तिसऱ्या, पुणे चौथ्या आणि लंडन पाचव्या क्रमांकावरती आहे. नेक्स्ट आहे, ग्लोबल फायर पॉवर इंडेक्स 2025मध्ये भारताचा क्रमांक काय आहे? चौथा क्रमांक आहे. ग्लोबल फायर पॉवर इंडेक्स 2025 यामध्ये एकूण 145 देशांचा समावेश करण्यात आलेला आहे. पहिल्या क्रमांकावरती आहे अमेरिका, दुसरे आहे रशिया, तिसऱ्या क्रमांकावरती आहे चीन आणि चौथ्या क्रमांकावरती आहे आपला भारत देश. तर हे आपला भारत जगातील चौथा सर्वात शक्तिशाली लष्करी देश मानला गेला आहे आणि सर्वात शक्तिशाली लष्करी देश पहिल्या क्रमांकाचा अमेरिका आहे, दुसरा रशिया आणि तिसरा चीन. नेक्स्ट आहे, असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्सच्या अहवालानुसार भारतातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री कोण आहे? चंद्रबाबू नायडू. तर पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी 15 लाख रुपयांच्या संपत्तीसह सर्वात गरीब मुख्यमंत्री आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, चंद्रबाबू नायडू हे कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत ते कमेंट करून सांगा. नेक्स्ट आहे, भारतीय निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार लोकसभा निवडणुकीत कोणत्या राज्यातील धुब्री येथे सर्वाधिक मतदान झाले आहे? आसाम. आसाम राज्यातील धुब्री या ठिकाणी सर्वाधिक मतदान झालेले आहे. तर जम्मू काश्मीरच्या श्रीनगर मतदारसंघात सर्वात कमी मतदान झालेले आहे. 31 डिसेंबर 2024 रोजी कोणत्या मंत्रालयाने डायनेमिक भूजल संसाधन मूल्यांकन अहवाल 2024 जारी केला आहे? जलशक्ती मंत्रालयाने जारी केलेला आहे. SBIच्या अहवालानुसार 2024मध्ये भारतातील ग्रामीण गरिबी किती टक्क्यांवर आली आहे? 4.86% आलेली आहे. डार्क वेबचा थ्रेट लँडस्केप अहवाल 2024 नुसार सायबर हल्ल्यांच्या बाबतीत भारताचा क्रमांक कितवा आहे? दुसरा क्रमांक आहे. पहिल्या क्रमांकावरती आहे अमेरिका हा देश.
जागतिक आर्थिक परिस्थिती आणि संभावना अहवाल 2025 नुसार कोणत्या देशाची अर्थव्यवस्था जगातील सर्वात वेगाने वाढणाऱ्या मोठी अर्थव्यवस्था असेल? भारताची अर्थव्यवस्था असेल. 2025मध्ये ती 6.6% वाढेल आणि 2026मध्ये ती 6.7% वाढेल. युरोपियन हवामान संस्था कोपर्निकसच्या अहवालानुसार आजपर्यंत कोणते वर्ष सर्वाधिक उष्ण वर्ष ठरले आहे? 2024. 2024 हे 1.5 अंश सेल्सिअसच्या जागतिक तापमानवाढ मर्यादेचे उल्लंघन करणारे पहिले वर्ष ठरलेले आहे. नेक्स्ट आहे, जानेवारी 2025मध्ये आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेने प्रसिद्ध केलेल्या अहवालानुसार कोणता देश जास्त नोकरदारांचा आणि कमी पगार असणारा देश आहे? तर भारत हा देश आहे. 51% कर्मचारी आठवड्यातून 49 तासांपेक्षा जास्त काम करतात भारतामध्ये. तर भारतीय कर्मचाऱ्याचे किमान मासिक उत्पन्न फक्त $220 एवढे आहे. नेक्स्ट आहे, जानेवारी 2025मध्ये क्रिसिल इंटेलिजन्स अहवालाने पुढील आर्थिक वर्षात भारताच्या GDP वाढीचा अंदाज काय व्यक्त केला आहे? 6.7%. QS future skills index 2025मध्ये future of work श्रेणीमध्ये भारताचा क्रमांक काय आहे? दुसरा क्रमांक आहे. या निर्देशांकात अमेरिका पहिल्या क्रमांकावरती आहे आणि मेक्सिको तिसऱ्या स्थानावरती आहे. फोर्ब्सने 2025मधील जगातील 10 सर्वात शक्तिशाली देशांची क्रमवारी जाहीर केली असून यामध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? अमेरिका हे देश प्रथम क्रमांकावरती आहे. अमेरिकेनंतर चीन दुसरा, रशिया तिसऱ्या क्रमांकावरती, ब्रिटन चौथ्या आणि जर्मनी पाचव्या क्रमांकावरती आहे. तर यामध्ये भारत देश आपल्या 10मध्ये नाही आहे, भारताचा क्रमांक 12वा आहे. केंद्रीय अर्थसंकल्प 2025मध्ये देशातील राज्यांमध्ये स्पर्धात्मकता वाढवण्यासाठी कोणता निर्देशांक जारी करण्याची घोषणा करण्यात आली आहे? गुंतवणूक मित्रत्व निर्देशांक. फेब्रुवारी 2025मध्ये जारी करण्यात आलेल्या ब्लूमबर्गच्या आशियातील सर्वात श्रीमंत कुटुंबांच्या यादीत कोण अव्वल स्थानावर आहे? मुकेश अंबानी आणि कुटुंब. लीड ग्रीन बिल्डिंग सर्टिफिकेशन रँकिंगमध्ये भारताचा क्रमांक काय आहे? तिसरा क्रमांक आहे. पहिल्या क्रमांकावरती आहे चीन, दुसऱ्या क्रमांकावरती आहे कॅनडा. फेब्रुवारी 2025मध्ये राज्य उच्च शिक्षणाचा अहवाल कोणी प्रसिद्ध केला आहे? नीती आयोगाने. राज्यांमध्ये पंचायतीच्या हस्तांतरणाच्या स्थितीच्या क्रमवारीत कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? कर्नाटक राज्य प्रथम क्रमांकावरती आहे. 13 फेब्रुवारी 2025 रोजी केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री SP Singh Baghel यांनी राज्यातील पंचायतीच्या हस्तांतरणाची स्थिती या अहवालाचे अनावरण केले. यामध्ये पहिली 5 राज्य आहेत कर्नाटक, केरळ, तिसरा आहे तमिळनाडू, चौथे आहे महाराष्ट्र आणि पाचवे आहे Uttar Pradesh. Times Higher Education World Reputation Ranking 2025मध्ये भारतातील सर्वोत्तम विद्यापीठ कोणते आहे?
IISc Bengaluru. IIT Delhi, IIT Madras आणि शिक्षा व संशोधन. तर बघा, Times Higher Education World Reputation Ranking 2025मध्ये भारतातील चार शैक्षणिक संस्थांचा समावेश आहे. यामध्ये IIFC हे पहिल्या क्रमांकावरती आहे, नंतर IIT Delhi, IIT Madras आणि शिक्षा व संशोधन या चार संस्थांचा समावेश आहे. हार्वर्ड युनिव्हर्सिटी अमेरिकेने सलग 14व्या वर्षी जागतिक प्रतिष्ठा क्रमवारीत प्रथम स्थान मिळवलेले आहे. नेक्स्ट आहे Burgundy private Hurun India report 2024मध्ये कोणती कंपनी प्रथम क्रमांकावर आहे? Reliance industries. लॅन्सेटच्या अहवालानुसार 3 दशकात भारतात आत्महत्येचे प्रमाण किती कमी झाले आहे? 30%. सलग तिसऱ्या वर्षी भारतातील पक्षीगणना यादीत कोणते राज्य अव्वल राहिले आहे? पश्चिम बंगाल. रस्ते आणि वाहतूक मंत्रालयाच्या वार्षिक रिपोर्ट 2024-25नुसार रोड नेटवर्कमध्ये भारताचा कितवा क्रमांक आहे? दुसरा क्रमांक आहे. पहिला क्रमांक आहे अमेरिकेचा. भारतामध्ये एकूण 63.45 लाख किलोमीटर लांबीचे रोड आहेत. बघा, पहिल्या क्रमांकावरती आहे अमेरिका देश, आपला भारत देश दुसऱ्या क्रमांकावरती आहे. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेच्या अंमलबजावणीत कोणते राज्य अव्वल ठरले आहे? महाराष्ट्र. बिहार दुसऱ्या तर उत्तर प्रदेश तिसऱ्या क्रमांकावरती आहे. प्रकल्प मंजुरीमध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रथम क्रमांकावर, अहिल्यानगर द्वितीय क्रमांकावर आणि सांगली जिल्हा तिसऱ्या क्रमांकावर आहे. फेब्रुवारी 2025मध्ये प्रसिद्ध झालेल्या अहवालानुसार कोणत्या देशात स्तनाच्या कर्करोगाचे प्रमाण सर्वाधिक आहे? ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड. आर्थिक वर्ष 2024मध्ये भारतात सर्वाधिक प्रत्यक्ष कर भरणाऱ्या कंपन्यांमध्ये कोण प्रथम क्रमांकावर आहे? Reliance industries. दुसऱ्या क्रमांकावरती आहे टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस, तिसरे वेदांता, चौथे HDFC bank आणि पाचव्या क्रमांकावरती आहे इन्फोसिस. S&P Global Sustainability Ranking 2025मध्ये कोणती बँक अव्वल ठरली आहे? Yes bank. February 2025मध्ये The India Country Economic Memorandum Becoming a High Income Economy in a Generation हा अहवाल कोणी प्रसिद्ध केला आहे? जागतिक बँकेने केलेला आहे. मार्च 2025मध्ये 19वा संपत्ती अहवाल 2025 कोणी प्रसिद्ध केला आहे? नाईट फ्रँक या संस्थेने. यामध्ये अमेरिका पहिल्या क्रमांकावरती आहे, दुसऱ्या क्रमांकावरती आहे चीन आणि जपान तिसऱ्या क्रमांकावरती आहे. भारत आपला चौथ्या क्रमांकावरती आहे. इंडिया वेब 3 लँडस्केप अहवालानुसार कोणत्या वर्षापर्यंत भारत जगातील सर्वात मोठे वेब 3 डेव्हलपर हब बनेल? 2028पर्यंत. ब्रँड फायनान्स इन्शुरन्स अहवालानुसार जगातील सर्वात मजबूत विमा ब्रँडच्या यादीत LICला कोणते स्थान देण्यात आले आहे? तिसरे. पहिल्या क्रमांकावरती आहे पोलंड आधारित PZU आणि दुसऱ्या क्रमांकावरती आहे चायना लाईफ इन्शुरन्स.
2020 ते 24 या कालावधीत कोणता देश शस्त्रास्त्रांचा सर्वात मोठा निर्यातदार बनला आहे? अमेरिका. निर्यातदार 5 देश बघा, पहिला अमेरिका, दुसरा फ्रान्स, तिसरा रशिया, चौथा चीन, पाचवा जर्मनी. आयातदार देश आहेत पहिला युक्रेन, दुसरा भारत, तिसऱ्या क्रमांकावरती कतार, चौथ्या क्रमांकावरती सौदी अरेबिया आणि पाचव्या क्रमांकावरती पाकिस्तान. नेक्स्ट आहे, जगातील 20 सर्वाधिक प्रदूषित शहरांमध्ये भारतातील किती शहरांचा समावेश आहे? एकूण 13 शहरांचा समावेश आहे. मेघालयातील बर्निहाट जगातील सर्वात प्रदूषित शहर ठरलेले आहे, तर सर्वाधिक प्रदूषित राजधानी ठरलेली आहे दिल्ली. भारताचा क्रमांक 5वा लागतो सर्वात प्रदूषित देशांमध्ये. जगातील सर्वात प्रदूषित देश बघा, पहिल्या क्रमांकावरती आहे चाड, दुसरा बांगलादेश, तिसरा पाकिस्तान, चौथा कांगो आणि भारत पाचवा. You government India value ranking 2025मध्ये भारतातील तिसरा सर्वात मौल्यवान ब्रँड कोण बनला आहे? अमूल. 2025च्या QS world university रँकिंगमध्ये भारतातील किती विद्यापीठांचा समावेश करण्यात आला आहे? एकूण 79. मॅसेच्युसेट्स इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी MITने QS world university ranking 2025मध्ये सलग 13व्या वर्षी अग्रस्थान मिळवले आहे. 44वा प्रश्न आहे बघा, वॉटर डेव्हलपमेंट रिपोर्ट 2025 कोणी जारी केला आहे? युनेस्कोने. युनेस्कोद्वारा UN वॉटरच्या वतीने हा प्रकाशित करण्यात आलेला आहे. थीम होती पर्वत आणि हिमनद्या पाण्याचे मनोरे. नेक्स्ट आहे, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनुसार भारतीय अर्थव्यवस्था कोणत्या वर्षी जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनेल? 2025मध्ये. 2027मध्ये भारतीय अर्थव्यवस्था जर्मनीला मागे टाकून जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनेल. सध्या भारत अमेरिका, चीन, जर्मनी आणि जपाननंतर जगातील 5व्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण निर्देशांक अहवाल हा घटक अभ्यासला. जानेवारी ते मार्च या 3 महिन्यातील महत्त्वाचे निर्देशांक आणि अहवाल अभ्यासलेले आहेत. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.